10 लोकांच्या घरात कधीही भोजन करू नये. गरुड पुराणानुसार अशी व्यक्ती होते पापाची भागीदार. सनातन धर्मात गरुड पुराणाला खूप महत्त्व आहे. यात भगवान विष्णू आणि गरुड पक्षी यांच्या संवादाचे वर्णन आहे, ज्यामुळे आपल्याला नरक, पाप, मृत्यू आणि धर्म यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल ज्ञान मिळते. गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टींचे पालन केल्यास जीवन सुखशांतीने व्यतीत करता येते. गरुड पुराणात अशा 10 प्रकारच्या घरांचा उल्लेख केला आहे, जिथे जेवण केल्याने माणूस पापाचा भागीदार बनतो. असे मानले जाते की जेवण हे व्यक्तीचे विचार आणि घरातील ऊर्जा आपल्या शरीरात हस्तांतरित करते. जर ही ऊर्जा आणि विचार नकारात्मक असतील तर त्याचा परिणाम त्या व्यक्तीवरही होतो. या 10 घरांमध्ये जेवण करू नये. अत्याचारी राजा. जो राजा आपल्या प्रजेवर अत्याचार करतो त्याच्या घरी कधीही भोजन करू नये. 2. अत्यंत रागीट व्यक्ती. ज्या लोकांना खूप राग येतो त्यांच्या घरी जेवू नये, कारण असे केल्याने त्यांचा राग तुमच्यातही येऊ शकतो. 3. तृतीयपंथी. तृतीयपंथी अनेक लोकांकडून दान स्वीकारतात, त्यामुळे त्यांच्या घरी सर्व प्रकारचे पैसे येतात, त्यामुळे त्यांच्या घरी भोजन करणे टाळावे. 4. चोर किंवा गुन्हेगार. चोर किंवा गुन्हेगाराच्या घरी जेवण केल्याने शरीरात नकारात्मक ऊर्जा येते आणि विचारही दूषित होतात. 5. चारित्र्यहीन व्यक्ती. गरुड पुराणानुसार चारित्र्यहीन स्त्री पुरुषाच्या घरात जेवल्याने आपण पापाचे भागीदार बनतो. 6. दुसऱ्याला त्रास देणारे लोक. जे लोक इतरांना अडचणीत आणतात किंवा वाईट करतात त्यांच्या घरी जेवणे टाळावे. 7. रोगग्रस्त व्यक्ती. ज्या लोकांच्या घरात आजारपण आहे त्यांच्या घरी जंतू किंवा रोग असू शकतात, म्हणून त्यांच्या घरी अन्न खाऊ नये. 8. निर्दयी लोक. ज्या लोकांमध्ये दया नसते आणि जे इतरांवर अत्याचार करतात त्यांच्या घरी जेवण केल्याने आपण पापाचे भागीदार बनतो. 9. लाच घेणारे. लाच घेणाऱ्यांच्या घरी जेवणे चांगले मानले जात नाही, कारण अशा कमाईला पापी कमाई म्हणतात. त्यामुळे अशा लोकांच्या घरी जेवण करणे टाळावे. 10. मादक पदार्थांचे सेवन करणारे. गरुड पुराणानुसार मादक पदार्थांचे सेवन करणाऱ्यांच्या घरी अन्न खाऊ नये, कारण असे लोक स्वतःसोबत इतरांचीही घरे उद्ध्वस्त करतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.